30 नोव्हेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान एशिया कपची अंडर-19ची मॅच झाली. आता एशिया कपची मॅच असली, अंडर-19ची मॅच असली तरी भारत पाकिस्तान म्हणलं की ठसन आली. मॅचला, प्लेअरच्या परफॉर्मन्सला महत्त्व आलं. या मॅचचंही तसंच झालं. रिझल्टकडे सगळ्यांचं लक्ष होतं, पण हा रिझल्ट लागला पाकिस्तानच्या बाजूनं. 43 रन्सनं पाकिस्ताननं ही मॅच जिंकली. साहजिकच पाकिस्तानी फॅन्स आनंदी होते, पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे अधिकारी आनंदी होते, पण हा आनंद टिकला किती वेळ? तर लई थोडा वेळ. कारण दुसरा भारत पाकिस्तान सामना त्यानंतर सुरू झाला आणि त्याचा निकाल अगदी काही मिनिटात आला. इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलची म्हणजेच ICCची एक व्हर्च्युअल मीटिंग पार पडली, ज्यात 2025च्या चॅम्पियन्स ट्रॉफीचा व्हेन्यू नक्की होणार होता. खरं तर चॅम्पियन्स ट्रॉफी होणार पाकिस्तानमध्ये, पण भारतानं पाकिस्तानमध्ये जायला नकार दिला आणि गणित बदललं. आता बदललेलं गणित नेमकं काय आहे? पाकिस्तान बॅकफुटला गेलं, भारतानं डाव मारला असं चित्र असलं तरी यात वन डे क्रिकेटचं नुकसान कसं होऊ शकतं? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघू नेमकं झालं काय. तर ICCनं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या होस्टिंगचे हक्क हे पाकिस्तानला दिलेत, सगळं काही नियमानुसार. त्यामुळे पाकिस्ताननं तयारी करायला घेतली, पैसा घालून स्टेडियमचं रिनोव्हेशन करायला घेतलं. आमच्याकडं कसं कुठल्याही टीम्स आरामात खेळू शकतात, सगळं वातावरण सेफ आहे हे दाखवायला टीम्सला बोलवलं, फार मिलिटरीला त्यांच्या सुरक्षेसाठी उतरवलं. चॅम्पियन्स ट्रॉफीची जोरदार तयारी सुरू केली आणि त्या सगळ्यात भारताची टीम पाकिस्तानला जाणार की नाही हा प्रश्न पुढे आला. BCCI कडून अर्थातच नकाराचे सिग्नल देण्यात आले. मग पाकिस्तान अडून बसलं, टीम इंडिया आली तर त्यांच्यासोबत, नाही आली तर त्यांच्याशिवाय, असा फॉर्म्युला पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं आणला. त्यात 9 नोव्हेंबरला भारत सरकारनं सुरक्षेच्या कारणामुळे भारताची टीम पाकिस्तानला जाणार नाही हे नक्की केलं. पण पाकिस्तान हायब्रिड मॉडेलसाठी तयार नव्हतं. आम्ही माघार घेणारच नाही अशी त्यांची भूमिका, जी एका दिवसात बदलली. ICCची व्हर्च्युअल मीटिंग काही मिनिटं चालली. त्यात ICCनं PCB समोर हायब्रिड मॉडेलचा पर्याय ठेवला, म्हणजे सगळी चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानमध्ये होईल, पण यात भारताच्या मॅचेस मात्र पाकिस्तानच्या बाहेर दुसऱ्या ठिकाणी होतील. पाकिस्ताननं यावर लगेच होकार कळवला नाही, त्यांनी ताणून धरायचं ठरवलं. पण ताणून धरताना त्यांनी तुटेस्तोवर ताणलं. पाकिस्तान क्रिकेट बोर्डचे चेअरमन mohsin naqvi यांची मागणी आहे, जो काही न्याय असेल तो समान असावा. जर टीम इंडिया ICCच्या टुर्नामेंटसाठी पाकिस्तानात येणार नसेल तर पाकिस्तानची टीम सुद्धा भारतात जाणार नाही. आत्ता जो काही निर्णय होईल तो अंतिम असेल, तो आगामी टुर्नामेंटसाठी सुद्धा लागू असेल. यात भारत सरकारनं मध्यस्थी करावी, म्हणजे प्रत्येक वेळी हा प्रॉब्लेम येणार नाही असं पाकिस्तान क्रिकेट बोर्डचं म्हणणं आहे. यासाठी ICCनं ठाम भूमिका घ्यावी असंही पाकिस्तानला वाटतंय. आता यामुळे होऊ काय शकतं? तर हायब्रिड मॉडेलवर शिक्कामोर्तब झालं तर टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी पाकिस्तानला जाणार नाही. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सगळ्या मॅचेस या UAE मध्ये होऊ शकतात. आता हे अपेक्षित होतं का? तर होतं. मग यात धक्का काय आहे? तर पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणतंय आम्ही भारतात खेळायला येणार नाही. यावरून सिंपल प्रश्न पडू शकतो, तो म्हणजे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड अशी अट ठेवण्या एवढं मोठं कधी झालं? कारण BCCI सगळ्यात मोठं क्रिकेट असोसिएशन, त्यात ICCचे मेन jay shah, त्यामुळं भारत ठरवणार तसंच होणार. पण पाकिस्ताननं आपलं म्हणणं मांडताना घातलेली अट महत्वाची आहे. त्यांचं म्हणणं आहे की जर भारत सरकार टीम इंडिया पाकिस्तानला येणार की नाही हे ठरवणार असेल तर पाकिस्तानच्या टीमनं भारतात यावं का नाही याचा निर्णय सुद्धा भारताच्या सरकारनंच घ्यावा. भारत सरकारकडून एकाच वेळी या निर्णयाबद्दलची सगळी सेटलमेंट व्हावी असं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं म्हणणं आहे. आता पाकिस्तान क्रिकेट टीमनं भारतात यावं की नाही हा निर्णय जर सध्याच्या केंद्र सरकारला घ्यायचा असेल तर महसुलापेक्षा राजकीय भूमिकेला प्राधान्य दिलं जाणार हे नक्की. त्यामुळं जर आत्ता ICCच्या माध्यमातून दबाव तयार केला तरी पुढच्या काही वर्षात भारतात जवळपास 3 ते 4 मोठ्या ICC टुर्नामेंट्समध्ये पाकिस्तानचा सहभाग असेल का नाही याचा निर्णय आत्ताच घ्यावा लागेल. कारण भारताला आता दुहेरी चाल खेळून चालणार नाही, दबावाचं गणित मोठं केलं तरीही. आता या सगळ्यात नुकसान कसं आणि कोणाचं होणार? तर वन डे क्रिकेटचं. 2023चा वन डे वर्ल्ड कप आठवून बघा. भारत पाकिस्तान, भारत ऑस्ट्रेलिया अशा मॅचेस सोडल्या तर निम्म्यापेक्षा जास्त मॅचेसला स्टेडियम्स रिकामे होते. ते भरलेले दिसावे म्हणून स्थानिक लोकांना आग्रह करून मॅचला आणण्यात आलं होतं. टीम इंडिया फायनलला गेली म्हणून हाईप कायम राहिली, पण सगळ्यात जास्त धुव्वा झाला तो भारत पाकिस्तान मॅचला. भारत आणि पाकिस्तान या दोन टीम्स फक्त ICC टुर्नामेंट्समध्ये समोरासमोर येतात, त्यामुळं इथं त्यांच्या मॅचला किंमत असते, राडा होणार याची अपेक्षा असते. आता ही मॅच इंग्लंडला खेळवली गेली तरी तिथं गर्दी होणार, ऑस्ट्रेलियाला झाली तरी ग्राउंड भरणार. पण ही मॅच भारतात किंवा पाकिस्तानात झाली तर होणारी आर्थिक उलाढाल मोठी असते. ही मॅच बघायला लोक येतात, साहजिकच बाकीच्या मॅचेसला सुद्धा प्रेक्षक वर्ग मिळतो, म्हणजे वन डे क्रिकेटची उत्सुकता टिकून राहते. पण जर ही मॅच जिथे सगळी टुर्नामेंट आहे तिथे होणार नसेल तर ऑडियन्स फक्त भारत पाकिस्तान मॅच पुरता किंवा फक्त भारताच्या मॅचेस पुरता लिमिटेड राहतो. मग ऑस्ट्रेलिया वर्सेस इंग्लंडमध्ये भले 400 रन्सचे मॅच होऊ द्या, पण त्या बघणार रिकाम्या खुर्च्याच. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या देशात भारत पाकिस्तान मॅच होईल त्या देशातली कंडिशन. उदाहरण घेऊन एक्सप्लेन करतो. न्यूयॉर्कमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान T20 match झाली. त्या मॅचमुळं अमेरिकन क्रिकेट बोर्डानं खोऱ्यानं पैसा ओढला, पण ती मॅच सोडली तर त्या ग्राउंडवर झालेल्या इतर मॅचेसमध्ये पिचच्या तक्रारी जाणवल्या, कारण अमेरिकन क्रिकेट बोर्डाचा सगळा फोकस हा भारत विरुद्ध पाकिस्तान मॅचकडे होता. आता दुसरा विषय आहे UAEचा. भारत पाकिस्तान या दोन्ही देशांना जवळ असलेला देश, पण इथं पिच असतं पाटा, बाउन्स कमी, त्यात निम्म्या मॅचेसचा निकाल हा टॉसवर ठरतो. थोडक्यात काय तर जी मॅच घासून व्हायला पाहिजे, कंडिशन्स जरा टफ पाहिजेत, तिथं विषय सोप्यात सुटणार आणि यामुळं भारत पाकिस्तानमधली खरी रंगत हरवणार. दुसरीकडे भारत पाकिस्तान मॅचच्या नादात बाकीच्या टीम्सच्या मॅचेसकडे फार लक्ष दिलं जाणार नाही. थेट फटका वन डे क्रिकेटला बसणार. आजवर ही गोष्ट होत होती का? तर होत होती, पण पाकिस्तानची टीम भारतात खेळायची, इथं पिच पासून हाईप पर्यंत सगळ्या गोष्टी व्हायच्या आणि भारतात भारत पाकिस्तान सोबतच बाकीच्याही मॅचेस बघायला मिळत असल्यानं वन डे क्रिकेटची लोकप्रियता कायम राहायची. पण आता जो निर्णय होईल त्यावर आयसीसी आपल्या टुर्नामेंटचे होस्टिंग राईट्स भारत आणि पाकिस्तानकडे देताना विचार करणार, कारण दरवेळी Hybrid Model हा परवडणारा विषय नाही. साहजिकच या सगळ्याचा फटका बसतोय वन डे क्रिकेटला. आत्ताही दोन देशातल्या सिरीजला फारशी किंमत राहिलेली नाही आणि टुर्नामेंट्समध्ये भारत पाकिस्तान घासून होणार नसेल तर T20 बघा, IPL बघा आणि पूर्वीचं क्रिकेट राहिलं नाही असं म्हणण्यात समाधान माना, अशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.